तर राम राम मंडळी, प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकताय पूर्ण साईडनं पाऊस सुरू आहे. आता ह्या ह्याचं मी एक थोडक्यात उदाहरण देणार आहे आणि थोडक्यात माहिती देणार आहे. तर ही जी समोर दिसतात आपल्या पाट्या, आणि आता पावसाळ्यात दिवस सुरू आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाट्याखाली बसायचं की नाही बसायचं किंवा कोणत्या टायमाला बसायचं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता ह्या सुरुवातीचा आता पावसाळ्यात मेमध्ये सर्वांना माहिती आहे पाऊस सुरू आहेत आणि आता हा एकदम पावसाळ्यासारखा शांत पाऊस सुरू आहे. त्या टायमिंगमध्ये तुम्ही जर पाऊस आला किंवा तुम्ही शेतातलं काम चालू, आपलं लिंबूनी तोडायचं काम चालू, लिंबू तोडायचं काम चालू आहे, अशा टायमिंगमध्ये ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही ह्या पाट्याखाली बसू शकता. म्हणजे जसं आता हे तुम्ही तर बसलो खाली, थोडक्यात बघू शकताय हे असं पाणी साईडला पडतंय, लहान पाऊस सुरू आहे, बघू शकता त्या साईडला पाऊस सुरू आहे, इथं पण बारीक बारीक पाऊस सुरू आहे. तर ह्या टायमिंगमध्ये तुम्ही ह्या पाट्याखाली बसू शकता. पण ह्या पाट्याखाली कधी बसायचं किंवा कधी बसायचं नाही हे तुम्हाला सांगतो. आता हे जे साईडला तुम्हाला उभा केलेलं दिसतंय हे वीज पडण्यासाठी आहे. जसं वीज पडन ह्या जवळपास ह्या रेंजमध्ये पडल त्यावेळेस ह्याच्या जवळ पडते वीज, ह्या पोलवरती ह्या टावरवरती पडते. त्याच्यामुळं ज्यावेळेस वारं कावदून सुटलेलं असेल किंवा इजा पडण्याचा वातावरण असेल त्यावेळेस ह्या पाट्याजवळ बिलकुलही थांबायचं नाही, मोकळ्या रानात थांबायचं किंवा शक्य होईल तेवढं घर गाडायचं, आपलं घराच्या निवाऱ्यात बसायचं जाऊन. कारण ह्या पाट्याच्या जवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वीज पडण्याची शक्यता जास्त राहते. त्याच्यामुळं ज्यावेळेस वारं कावदान सुटल, पावसाळ्याचा सुरुवातीचा पाऊस असेल त्यावेळेस तुम्ही ह्या पाट्यांच्या जवळ बिलकुलही थांबायचं नाही. आता पावसाळ्यातला किंवा सुरुवातीचा पाऊस येऊन गेला असेल म्हणजे आपण थोडक्यात पूक म्हणतो, पूक पूकमध्ये पुकाच्या वातावरणामध्ये एक शांत पाऊस असतो. त्याच वातावरणात आता सध्याचं वातावरण जे झालं आहे चार पाच दिवस मेमधलं शांत पाऊस सुरू आहे, अशा वातावरणामध्ये तुम्ही ह्या पाट्यांखाली बसू शकता. पण ज्यावेळेस मोठं वादा वारे कावदानाचं वातावरण असेल किंवा इजा पडण्याची शक्यता जास्त राहील त्या टायमिंगमध्ये तुम्ही ह्या पाट्याच्या बिलकुल जवळ थांबायचं नाही किंवा जे ह्याच्या खाली बसा. आता सरळ सरळ लोक शेतात काम करताना म्हणतील किंवा ह्याच्या खाली बसल्यानंतर पाऊस लागत नाही, निवारा छान आहे, पण ही एकदम शेतकऱ्यांसाठी धोकादायक आहे. पावसाळ्यामध्ये ह्याच्या खाली बसल्याच्या नंतर तुम्हाला शंभर टक्के धोका होऊ शकतो, कारण वीज पडण्याची नव्याण्णव टक्के गॅरंटी ह्याच्यावर असू शकते. कारण हे फक्त वीज पडण्यासाठी साईडला जे उभा केलेला टावर आहे सोलारच्या जवळ, ते फक्त वीज पडण्यासाठीच असतं. कारण डायरेक्टली पाट्यावर पडू नये, ह्याच्यावर पडावं, पण इतक्या जवळ जर तुम्ही बसलेला असाल तर त्याचा इफेक्ट तुमच्यावर होऊ शकतो, तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं पावसाळ्यामध्ये त्या सिच्युएशनमध्ये म्हणजे वातावरण त्या लेवलचं झाल्याच्यानंतर, खराब झाल्याच्यानंतर तुम्ही बिलकुल या पाट्याच्या जवळ थांबू नका, एवढं सांगायचं. कारण आपण सोलारविषयी बरेच बरेच व्हिडिओ बनवलेत, पण हा ही माहिती तुम्हाला दिलेली नव्हती, म्हणून मी ही तुम्हाला शेअर करावं. कारण आता सध्या पाऊस सुरू आहे, माझ्या आठवणीत आलं, आपले लिंब तोडायची पलीकडे सुरू आहेत, आपले घरचे तोडतायत, मी पण तोडतोय.
थोडा पाऊस आलता, ते झाडाखाली बसले होते आणि मी इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी आलो. हेच सांगायचं आहे की ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही थांबू शकता. असं कसं नॉर्मल साधं पाऊस सुरू आहे, छोटा पाऊस सुरू आहे, जसं आभाळ गरजत नाही, पोकळ वातावरण आहे आणि छोटा पाऊस सुरू आहे, त्या वातावरणामध्ये तुम्ही इथं बसू शकता. मोठ्या पावसामध्ये बिलकुलही इथं थांबायचं नाही, तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनो काळजी घ्या. जास्त आभाळ असेल किंवा गरजत असेल त्या वातावरणामध्ये चुकूनही ह्याच्याखाली थांबू नका. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्याच्या खाली तुम्हाला दिसतंय कुठेही गवत नाही. आपण ह्याला चार पाच वेळेस गवत उपटिलं आहे आणि फवारून काढलं आहे. शक्य होईल तेवढं ह्याच्या जवळपास शंभर एक दहा वीस फूट अंतरावरती कुठलंही गवत किंवा तण येऊ देऊ नका. कारण जसं तुम्ही ह्याच्या खाली येताल, ह्याच्या जवळ येताल, ही चुकाट्याचं थोडं सापाचं वगैरे जास्त उंदर लागल्यानंतर भीती जास्त राहते. त्याच्यामुळे हे होईन तेवढं ह्याच्या जवळची जागा फ्रेश ठेवा. म्हणजे तुम्हाला नंतर कसं उन्हाच्या टायमिंगमध्ये खुरपायच्या टायमिंगला किंवा सोयाबीन आपण खुरपतो किंवा ज्वारीच्या टायमाला सावली नसेल तर त्याच्याखाली तुम्हाला बसता यावं, अशा ठिकाणी एक फ्रेश ठेवा त्याच्याखाली. म्हणजे त्या नंतर ह्याला कसं कुत्र्यामुळं ह्याच्यामुळे ह्याच्या तुम्ही वरच्या साईडला भाकरी सावलीला बांधून ठेवू शकता, पाणी ठेवू शकता इथं जवळ सावलीला. त्यामुळे तुम्हाला अशी खाली बसण्यासाठी जागा एकदम एकदम फ्रेश पाहिजे. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये शक्य होईल तेवढं इथं खाली तण वगैरे उगू देऊ नका. फवारणी आहे त्याच्यासाठी फवारून घेऊ शकता किंवा तण काढू शकता. आणि बसायला तुम्हाला असं ठीक आहे, मोकळ्या वातावरणामध्ये उन्हाच्या वातावरणामध्ये बसण्यासाठी ठीक आहे, पण वाऱ्या कावदानाच्या टायमिंगला किंवा इजा पडत असतील त्या टायमिंगला गरजत असेल त्यावेळेस इथं थांबायची गरज नाही किंवा तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे इथं त्या टायमिंगमध्ये थांबू नका. आपलं घर जवळ केलेलं एकदम बरं. तर कशी वाटली माहिती हे कमेंटमध्ये नक्की कळवा. काही शंका असतील तेही कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्या पाहायला पाहायला मिळतील. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.